मित्रांनो, आता तिथनं दर्शन घेतलंय आम्ही, आता कपिलधाराला चाललोय. चला मग भेटूया तिथे गेल्यावर लवकरच. वातावरण खूप डेंजर झालंय, आभाळ आलेलं आहे भरपूर. हा? गाईज, आता कोणत्या गावामध्ये गाडी घुसवली बघू शकता तुम्ही. आता कुठे जातात काय माहिती, कारण की मगापासून नुसतेच फिरवते, त्यांना रस्ते माहित नाही. आता बघू कुठे जातात ते.
होय होय हाय हाय होय. रावल्याचा मित्र.
हा
होय.
गाईज, बाबा भेटले होते असे कुठं तरी. आता कसं म्हणताय गाईज, बघू शकता गाड्या. हे कोण आहेत का गाईज? आता यांनी रस्ता चुकवला, रावल्याला असा मारतो ना मी. फर्स्ट टाइम आलोय मी इकडं आणि असा करतोय.
काय तर माझी सासरवाडी इकडं.
हा ना, फर्स्ट टाइम आलोय मी इकडं आणि नुसतं फिरवतोय मगापासनं. आता कुठं घुसले? आता इकडं कुठं
फोटो काढाय बघा हे बघ, हे कुठे फिरवायले यांनाच माहित नाही.
गाईस, कुठं घुसायला लागलेत गाईस?
फोटो काढू फोटो काढू कुठे इकडे मला वापस यायचं आता.
मध्येच काय आहे का गाईस? पायी पायी यायला लागलेत.
हे कोणता घाट आहे बाबा?
हे कोणता घाट आहे आता? पण इकडे भारी दिसायला बरं का, इकडे शूटिंग काढायला लय भारी आहे.
घाट आहे तर कमेंट मध्ये सांगा.
आता चालतोय गाईस.
कोणता घाट आहे ते सांगा.
हे कोणता घाट आहे ते सांगा बरं. इकडं पण भारी वाटायला सगळीकडे हिरवगार असं.
फोटो साफ करू, फोटो काढायचं.
अरे सॉन्ग काढायचं मस्त इथे येऊन.
आपल्या घाटाकडे वाटते पलीकडून दारू माळे घाट बर का.
हे गाईस बघू शकता, गाईस मेंढ्या बघू शकता वरती, सुंदरमय वातावरण.
काय होय होय हाय हाय होय. आता भोंग्यात घेतो.
गाईस
गाईज गाईज हाय
सगळे फोटोशूट करते.
होय हाय.
पूर्ण घाटी पूर्ण.
काय बघू शकता, नुसता ट्रक फिरतोय.
आपला ड्रायव्हर, हायवे ड्रायव्हर बघू शकता.
हेवी ड्रायव्हिंग काय
हेवी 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 ड्रायव्हर.
लयच भारी ना, नागिन सारखं नागासारखं वळायला लागलंय.
गाडी कशी नागिन ड्राईव्ह करायची बघू शकता.
हा एकदम खाली डोंगराच्या खाली गाव आहे.
हाय, हाय, हाय. लय पळत पुढे. चल चल.
डोंगराच्या खाली गाव. हे पण आले आमचे पार्टनर, बघू शकता पाठीमागे.
पार्टनर आली तर.
हे गाव चाललो आपण खाली.
गाडी दुसऱ्या गेअरवर गाडी चौथ्या गेअरवर. हाय हाय हाय. आलो रे, आलो रे.
आलात बघा काही आपण कपिल धारामध्ये आलेलो आहोत. भेटूया तिथे गेल्यावर.
गाडी ब्रेक लाव.
फायनली काही आलोत आम्ही. इकडे भांडणं चालू आहेत काही, जाऊ द्या आपल्याला काय करायचं.
उई, उई. हाय, हाय.
काय बघू शकता इथे काय चालू आहे.
आमच्या गाडीचे प्रश्न बघ बाबा. आधी तिकडं चला घ्या. कुठे गेलो माझ?
आपले पार्टनर ते कुठे गेले?
होय पार्टनर काय
खाली गेलेत काय की?
अरे खाली इकडे कुठं फिरण्यासारखं नाही ना राहिलं.
त्यांना कॉल कर एकदा, कुठं गायब झालेत का काय ते?
कोणतं त्यांना
कॉल कर एकदा.
राहुल कॉल करत आहे. राहुल पण वाटाय कुठं जायला.
मंदिर कशी आणि मला तो पण नाव आहे कपिल धारा म्हणून. तर आता इथून आपण मध्ये गेलो होतो, महादेवाचं मंदिर आहे आणि एक धबधबा आहे. आपण त्या धबधब्यात आंघोळ करणार, एन्जॉय फुल. चला भेटूयात नंतर.
हे आमचे पार्टनर तिकडे थांबलेत, तिथं टाइमपास करायला हे रेड शर्ट. चला गाईस, चपला काढल्या आम्ही, तुम्हाला माहितीच आहे इथं किती गर्द आहे. चप्पल गेल्यावर प्रॉब्लेम होईल, त्यामुळे इथं चप्पल ठेवली. आता मध्ये चाललोय गाईज. फायनली गाईज आपण आलेलो इथं, बघू शकता किती गर्दी आहे इथं.
गाईज, आता मी ब्लॉग जरा बंद करतो, कारण की मला तिथं जायचं आहे मध्ये. तर एन्जॉय करतो, भेटूया नंतर ना आपण. Bye bye.
जमन ना राव, भिजायला गाडी फाटलेली फाटलेली.
मस्त.
वॉटरप्रूफ आहे ना मोबाईल एवढा मोठा आयफोन.
मस्त वाटतंय गाईज इथं आलं की.
मोबाईल आयफोन वॉटरप्रूफ. मित्रांनो, तर आता आम्ही आंघोळ वगैरे करून वरच्या कोपऱ्याला आलो. आता तुम्हाला दाखवतो इथून पाणी कसं खाली पडतंय. चला, शेंगा पण घ्या तुमच्या.
चला गाईज, चला. आम्ही त्या खाली आलो, खालून आलो, तितक्या खालून. दिसतंय का ते? ते आश्रम किती मोठं आहे.
बघा मित्रांनो, घाट कसा आहे.
आमचा एक पार्टनर चाललाय वरती चलत.
आमचे सरपंच बघा, सरपंचाचे ढुंगण वाळून घ्यायचे.
ए गपरे.
तर हे तुझं आता खूप कामाला लागेल.
बोल ओम नमः शिवाय.
हा. यात मेल यात करून गाडी आवाज नाही बस होऊनच नसेल इकडं.
बाय. गाडी आली तिथं. अरे दमलात की एवढ्यातून वरती.
गांड वाचली बाबा.
<laughs>
इथून एक पलीकडून रे.
इथून इथून इथूनच. गाई चला जाऊया. टूट जाए राजा जी पलंग बन के. गाईच किती मजा येते ना असं फिरायला. चला चाललो आहेत गाईज.
हे असं घे ना, असं मी हातात धरलेलं ते.
गाईज एक फ्रेंड येतात मागणं. आणि बघा किती खाली आहे. चला जपून जावं लागेल.
चालू आहे रक्तदान शिबिर चालू आहे.
इथं पण वाट होती यार,
नाही नाही, ही लय करळ आहे ना, पडशील.
पाणी जायचं इथे.
चालू कर.
चला गाईज.
प्रॉपर कर जाय तू.
हा
तर निखिल बुरंगे माहिती आहे?
होय, हा ना.
हा, क्लासमेट आहे माझा. ते ज्ञानेश्वरी.
माहिती होय ना,
हा, तुझ्या
ते नाही माहिती.
तुझ्या बुरंगे.
बुरंगी आहे इथं पण ते माहित नाही ना.
ज्ञानेश्वरी कोण लागतो तुम्ही?
माझी कोणाच लागत नाही बुरंगी, कोणाच लागत नाही.
बुरंगेच आहे सगळे. त्या गर्लफ्रेंड लागत असेल ते.
नो नो गाईज, ते बघा तिथं धबधबा आहे, आपल्याला तिथं जायचंय. कशाला जायचं बरं तेवढं लांब? का जायचंय? नाही ना, जायचं जाता येते की काही.
काय करायला ते?
गाईज बघू शकता तिथे ते बसलेले आहेत.
माझा फोटो घे.
गाईज, बघू शकता एक तिकडे डोंगर आहे.
फोटो आई.
चला गाईज, मग आता इथंच ब्लॉग एंड करूया. भेटूया लवकरच पुढचा ब्लॉग घेऊन येतो.
गांड वाजायला नाही आता, मस्ती करा मग.
चला, बाय गाईज. चला गाईज, आता इथून जायचंय आपल्याला गोरक्षनाथ टेकडीला. चला मग, आमची गँग बघा. हळूहळू पडणार होता. आता आपलं लुक चेंज केला मी, ते वल्ले झाले होते कपडे त्यामुळे. चला गाईज, गाईज, खाली आलो होतो आणि इकडे बघा गौशाला, किती भारी गाय आहेत. हे किती सुंदर वासरू आहे, किती सुंदर आहे ना? हो, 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 हो. चला गाईज, ते चालले, फास्ट चाललोय आम्ही घरी, म्हणजे घरी नाही, गोरक्षण टेकडीला.
इकडं कुठं? इथून आहे का पुन्हा वाटतं वापस यावं लागतं.
बघू शकता. ते तर गेले वाटतं लांब आहे ना, ते तर गेले पण काय समोर आमच्या. आणखीन इकडे जागा बनायला लागली भरपूर. आलेलो आहे. आता जाणार आहे ते आपापल्या घरी.
तर मोबाईल काय तुम्हाला व्हिडिओ एडिट करणार, ग्रुप आहे, भाई लोक करणार.
व्हिडिओ माझे पण व्हिडिओ.
ग्रुप बनवले ना?
हा, भाई लोक करणार.
गाईज, आता हे चाललेत.
ग्रुप भाई लोक करणार.
मला ऍड कर रे ग्रुपमध्ये.
केलं, सगळ्याला केलं.
ग्रुप ऍडमिन कोण? तू आहे ना? चालेल, मी सेंड करतो.
PDF नी video.
Bye.
Bye.
Bye bye.
Bye.
इकडे तिकडे काय?
<laughs> बाय. गाईज, बघू शकता आता आम्ही इथे आलो तेलगावमध्ये. नाही, परतूड काय परत पातोड, सॉरी, तेलगाव असं म्हण.
चालत घरी आलोत आता घराजवळ. तर आता सगळे ज्याच्या ज्याच्या घरी चाललेत मस्त.
चला गाईज, इथंच आपला ब्लॉग एंड होतो.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये ब्लॉग.
भेटूया लवकरच. आता बाय.